नमस्कार, आज आपण दमा या विषयावर माहिती घेणार आहोत. मग दमा हा फुफ्फुसाचा एक जुनाट अशा प्रकारचा विकार आहे. ज्या व्यक्तींना दमा आहे त्या व्यक्तींना काय होतं, तर फुफ्फुसामध्ये हवा वाहून नेणाऱ्या ज्या काही नळ्या आहेत त्या नळ्या सुजतात, फुगतात, त्याच्यामध्ये जाड श्लेष्मा तयार होतो आणि त्या व्यक्तीला श्वास घेण्यास त्रास होतो, खोकला लागतो, थोडं जरी चाललं तर त्यांना दम लागतो. दम्याच्या सामान्य लक्षणामध्ये छातीमध्ये घरघर होणं, खोकला येणं, श्वास बंद होणं अशी लक्षणे आपल्याला दिसतात. छातीमध्ये घट्टपणा होणं अशा प्रकारची सामान्य लक्षणं आपल्याला दिसतात. दम्याची लक्षणे सौम्य असली तरीही कधी कधी ती खूप भडकतात आणि त्यामुळं त्या व्यक्तीला दमा अटॅक देखील येऊ शकतो. म्हणून दमा असणाऱ्या व्यक्तींनी अत्यंत सावधानी बाळगणं हे गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या व्यक्तींना दमा आहे अशा व्यक्तींसाठी त्यावर घरगुती उपाय काय करता येतील हेच आपण याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. दमा असणाऱ्या व्यक्तींनी घरच्या घरी काय काळजी घ्यावी हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण AROGYA VARTA MARATHI या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर आपलं स्वागत आहे. तर उपाय नंबर 1, ज्या व्यक्तींना दम्याची उबळ आलेली असेल, ती काही केल्या राहत नसेल तर त्यासाठी त्या व्यक्तीने दुधामध्ये हळद पूड मिक्स करायची आणि ते दूध दिवसातून 3 वेळा उपाशीपोटी घ्यायचं, तर त्यांची उबळ कमी होते. उपाय 2, ज्या व्यक्तींना दम्याचा त्रास आहे अशा व्यक्तींनी हरड असते, हरड, त्या हरडीचा एक तुकडा चघळायचा आहे आणि चघळून खाऊन टाकायचा आहे. असं केल्यानंतर देखील त्यांचा दम्याचा त्रास कमी होतो. उपाय 3, विलायती सोप ही दम्यावर अत्यंत गुणकारी आहे. अर्जुन वृक्षाची साल ही दमा असणाऱ्या व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. 2 इंच साल घेऊन ती बारीक करायची थोडीशी आणि एक कप पाण्यामध्ये तिला टाकून ते उकळायचं आणि अर्धा कप पाणी राहिल्यानंतर ते पाणी तुम्ही प्यायचंय. यामुळे देखील तुमच्या दम्याचा त्रास कमी होईल. हळद तुपामध्ये खलवायची आणि तुपामध्ये खलवून ती हळद खायची आणि त्यानंतर एक ग्लास गरम दूध प्यायचं. असं केल्याने देखील तुमचा दमा हा हळूहळू कमी होईल. आज आपण दमा ज्या व्यक्तींना आहे त्यावर काही उपाय सुचवलेले आहेत, त्यापैकी कोणताही एकच उपाय करून पाहायचा आहे. सर्व उपाय करायचे नाही. जो तुम्हाला सहज करता येईल असा कोणताही एक उपाय करा आणि तुमच्या दम्याचा त्रास कमी करा. माहिती आवडली असेल तर AROGYA VARTA MARATHI या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सुखी राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. नमस्कार. आपण जर मांसाहारी असाल तर त्यासाठी सॅल्मन, ट्राऊट आणि सार्डिनसारखे मासे तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे तुमच्या दम्याचा त्रास कमी होईल. तुम्ही जर शाकाहारी असाल तर त्यासाठी फळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये beta carotene, vitamin C, vitamin E यांचा स्रोत खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो. त्यामुळं तुमच्या फुफ्फुसामधील जी काही सूज आहे ती सूज कमी होण्यास मदत होते. त्यामुळं तुमच्या आहारामध्ये तुम्ही सफरचंद, संत्री ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेवन केल्यास दम्याचा त्रास कमी होतो. दमा असणाऱ्या व्यक्तींनी काही पदार्थ खाण्याचे टाळावे, ज्यामध्ये फास्ट फूड, स्नॅक्स, साखरयुक्त पदार्थ, काहींना दुधापासून देखील ॲलर्जी असते. दूध घेतल्यानंतर त्यांच्या दम्याची लक्षणे वाढतात का? जर वाढत असतील तर त्यांनी दूध घेऊ नये.